नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि भारतातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडून आता पावसास अनुकूल स्थिती किंवा मान्सूनला अनुकूल स्थिती होऊ लागली आहे. गुजरातवरील कमी दाबाचं क्षेत्र थोडं अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशवर आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडा प्रभाव त्याचा अजून कायम आहे. सध्या महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये, यामध्ये जळगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, सातारा, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आहे. आणि अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती असून याचा भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या वातावरणावर परिणाम होईल असं दिसतंय. आपण बघतो की सध्या पूर्व भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये, अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरामध्ये पावसास अनुकूल वातावरण बनत आहे आणि सध्या मुंबईच्या आजूबाजूने अरबी समुद्रामध्ये एक पावसाळी क्षेत्र आहे, ते महाराष्ट्रावर किती परिणाम करतं यावर सर्व पुढचे अंदाज अवलंबून असतील. मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजेच उष्णतेची लाट सध्या शांत झाली असून बऱ्यापैकी थंडावा जाणवत आहे. कोकण किनारपट्टीला उष्णतामान जवळपास पंधरा अंश सेल्सिअसने उतरले आहेत. आपण बघतो की जवळपास महाराष्ट्रात बहुतांश भागात तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, जवळपास सतरा तारखेपर्यंत हे तापमान उतरलेले राहणार आहे. याचाच अर्थ मधून मधून पावसाळी परिस्थिती तयार होणार आहे. आपण या मॉडेलनुसार बघतो महाराष्ट्रामध्ये आजही विरळ पावसाची शक्यता आहे. थोडं मुंबई, ठाणे, पालघर आणि उत्तर महाराष्ट्र, नाशिक या काही भागामध्ये अजूनही पावसाची शक्यता आहे. उद्या अरबी समुद्रात एक वादळी परिस्थिती निर्माण होईल. महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण थोडं कमी होण्याची शक्यता आहे. मात्र दहा तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रातील स्थानिक वातावरणाचा प्रभाव वाढेल. गुजरातवरील कमी दाब मात्र कमी होईल. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण अकरा, बारा, तेरा असं वाढणार आहे आणि तेरा तारखेपासून मात्र याचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता आहे, कारण अरबी समुद्रातून मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रावर सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे चौदा, पंधरा, सोळा तारखेपर्यंत महाराष्ट्रात किंवा अगदी सतरा तारखेपर्यंतही महाराष्ट्रात मोठे पाऊस होऊ शकतात अशी परिस्थिती आहे. त्यामुळे वाहवानी पाऊस महाराष्ट्रामध्ये काही भागात तेरा ते सतराच्या दरम्यान होऊ शकतात. आपण जर बदलत्या परिस्थितीचा अंदाज घेतला तर गुजरातवर अजून कमी दाबाचं क्षेत्र आहे, परंतु ते थोडं अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. आज उद्या कोकण किनारपट्टीला पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. थोडं नऊ दहा तारखेला उर्वरित महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोकण व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. पावसाचं प्रमाण वाढणार आहे अकरा तारखेपासून. महाराष्ट्रात बारा तारखेलाही पाऊस वाढतोय. एस एम डब्ल्यू मॉडेलनुसार तेरा तारखेलाही महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पावसाचं वातावरण वाढणार आहे. चौदा तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पंधरा तारखेलाही दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आणि आपण आता बघतो की पंधरा तारखेलाच आपल्याला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं दिसतंय. त्यामुळे एखाद्या वेळेस यावर्षी मान्सून लवकर देखील दाखल होऊ शकतो. सोळा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात, दक्षिणी भागात खास करून जे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या भागात पाऊस असणार आहे. सतरा तारखेलाही महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढतंय आणि जे पाऊस होणार आहे ते मोठ्या स्वरूपातले पाऊस आहेत. काही ठिकाणी ओढे नाले यांना पूर देखील येऊ शकतात अशा स्वरूपाचे पाऊस आहेत. म्हणजे अतिशय प्रभावी अशा प्रकारचं मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण महाराष्ट्रात वाढत जाणार आहे आणि त्यामुळे मे महिन्यातच मा यावर्षी जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण सतरा तारखेपर्यंत जर महाराष्ट्रातील परिस्थिती बघितली तर महाराष्ट्राचा विदर्भाचा काही भाग सोडता आणि थोडा जळगाव जिल्ह्याचा पाऊ भाग सोडता महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये म्हणजे खास करून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र या भागात पावसाचं प्रमाण खूप वाढणार आहे येत्या दहा दिवसामध्ये, हे मात्र लक्षात घ्या. आणि सरासरीच्या पेक्षा अधिक पाऊस दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. जेव्हा हाच अंदाज आपण बावीस तारखेपर्यंत पुढे सरकवतो तेव्हा हे स्पष्ट होत आहे की दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल. अजूनही मुंबई, पालघर, नाशिक भागामध्ये पावसाची शक्यता कायम आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव गुजरातवरचा कमी होणार आहे. महाराष्ट्रातील नऊ आणि दहा तारखेचं पावसाचं प्रमाण थोडं कमी असणार आहे. अकरा तारखेपासून पुन्हा पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि याची सुरुवात उत्तर महाराष्ट्रातून होईल. जोरदार पावसाळी परिस्थिती नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकण किनारपट्टीत बारा तारखेला असणार आहे. रात्री उशिरा हे वातावरण मराठवाड्यावर परभणी, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, बीड, धाराशिव या भागावर परिणाम करेल. तेरा तारखेपासून पुन्हा पावसाळी प्रमाण हे अगदी नाशिकपासून तर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर या भागात वाढणार आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर भागात पावसाचं प्रमाण तेराला उशिरापर्यंत असेल. चौदा तारखेला देखील छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, परभणी, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. दक्षिण कोकणात पंधरा तारखेला पावसाचा जोर असेल. अतिशय मोठं पावसाळी क्षेत्र अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड या भागात असणार आहे पंधरा तारखेला. यावर्षी मान्सूनपूर्व पावसाचा संपूर्ण रंगरूप बदललेला आहे. त्यामुळे मान्सून मिश्रित पाऊस यावर्षी होईल असं दिसतंय, कारण पंधरा तारखेनंतरच मान्सूनसारख्या पावसाला सुरुवात होणार आहे. आपण जवळपास सोळा तारखेला देखील मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण बघतो आहोत. म्हणजे जवळपास हा मान्सूनचाच पाऊस आहे आणि त्या तुलनेत हा पाऊस पडणार आहे. त्यामुळे चौदा, पंधरा, सोळा तारखेला जो पाऊस महाराष्ट्राच्या दक्षिण कोकणामध्ये, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यामध्ये पडणार आहे. शिवाय आपण पहा मध्यरात्री सोळा तारखेला बघतो संपूर्ण मराठवाडा पावसाने व्यापला जाणार आहे. पावसाळ्यासारखा पाऊस सतरा तारखेलाही आपल्याला महाराष्ट्राच्या अनेक भागात बघायला मिळणार आहे. आणि हे वातावरण विशेष म्हणजे मान्सूनच्या पद्धतीने सरकतंय, त्यामुळे हा मान्सूनपूर्व पाऊस महारा मे महिन्याची सरासरी ओलांडणार आहे. त्यामुळे सरासरीपेक्षा जास्त पाऊस मे महिन्यामध्ये होईल आणि मान्सून सदृश अशा प्रकारचा पाऊस आहे, कारण पूर्णपणे मान्सूनची लक्षणं असलेला पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे हवामान खात्याची कसोटी लागणार आहे की नेमकी मान्सून कधी दाखल होणार. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.